मित्रांनो, राहुल गांधींनी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून जे काय भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी नरेंद्र मोदीजी यांची तारीफ केली. फेसबुकवरती त्यांचे जे गुलाम आहेत, चाटुकार आहेत, हुजरे आहेत, अशा त्यांच्या समर्थकांनी त्या भाषणाला कोट करायला सुरुवात केली. त्या भाषणावरती त्यांनी त्या भाषणाची क्लिप सार्वजनिक करायला सुरुवात केली आणि ते काय म्हणतायत, त्याच्याखाली काय कमेंट्स देत आहेत, काय त्याला शीर्षक देत आहेत. तर बघा, राहुल गांधी यासारखा नेता काय करतोय, जनतेला सावध करतोय, जागृत करतोय. खोटं उघडं पडते, नागडं पडते आणि मग त्याची अवस्था महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी झालेली आहे तीच होते. राहुल गांधी हे मूर्ख नाही आहेत, हे बावळट नाही आहेत, हे बालिश नाही आहेत, हे जाणून बुजून ही वक्तव्य करतात. पण त्यांना माहिती आहे हा एकमेव शस्त्र आहे नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात वापरण्यासाठी एकमेव शस्त्र आहे, ते म्हणजे रेटून खोटं बोला, परत परत खोटं बोला, विविध प्रकारे खोटं बोला. आता म्हणून हे षडयंत्राची त्यांची ही रणनीती आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. हे त्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्याला जे काय उपमा दिली संसदेमध्ये गेल्या वेळेला बालक म्हणून, बालबुद्धी म्हणून, तर त्यांनी आता जागं व्हावं. ते बालबुद्धी नाही आहे. ती जी रणनीती वापरतायत ती रणनीती त्यांच्यासाठी योग्यच आहे आणि त्यांच्याकडे दुसरी रणनीती नाहीच आहे. कारण दुसऱ्या रणनीतीने लढण्यासाठी, वास्तव समोर ठेवून लढण्यासाठी त्यांच्याकडे कुठलंच शस्त्र नाही आहे, कुठलाच मार्ग नाही आहे. मग काय करणार ते, काय करणार? खोटंच बोलणार, रेटून बोलणार. हे लक्षात घ्यावं मित्रांनो. राहुल गांधी हे कसे आहेत? धूर्त आहेत, शकुनी आहेत. त्यांची जी रणनीती आहे ती कशी आहे आता तुम्ही सांगा परत एकदा तुमच्या शब्दाने, कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळी. मित्रांनो, राहुल गांधींनी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून जे काय भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी नरेंद्र मोदीजी यांची तारीफ केली, एन डी एची तारीफ केली, त्या सरकारची तारीफ केली.
अगदी त्यांच्या योजनेची तारीफ केली आणि ती योजना कोणती तर startup startup India, skill India, startup इंडियाची स्किल इंडियाची त्यांनी तारीफ केली. ते काय म्हणाले की यू पी ए सरकारमध्ये सुद्धा ही गोष्ट आम्ही साधू शकलो नाही, साध्य करू शकलो नाही आणि तीच काही प्रमाणात एन डी ए सरकारने सुद्धा ती साध्य केली, असा हा तारीफ आहे. कोणाची तर ही नरेंद्र मोदीजी. मित्रांनो, ही तारीफ त्यांनी केली, वाहवा केली नरेंद्र मोदीजींना मोदीजींना त्यांनी त्या योजनेबद्दल हे दिले, शुभेच्छा दिल्या वगैरे वगैरे. त्यानंतर त्यांनी जे काय आरोप लावलेत महाराष्ट्राला समोर ठेवून, महाराष्ट्राच्या विधानसभेला समोर ठेवून, ते एक हास्यास्पद होते. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये जर आपण तुलना करायला गेलो तर एक गोष्ट लक्षात येईल, नरेंद्र मोदीजी जे काय भाषण करतात ते अभ्यासपूर्वक करतात, विषयाला अनुसंगून करतात, विषयाला धरून करतात. पण ज्या वेळेला राहुल गांधी भाषण करतात, आपली मतं ठेवतात, आपली वक्तव्य करतात, त्यावेळी दिशा हो दिशाहीन होऊन वक्तव्य बेछूट वक्तव्य करत जातात. तसंच वक्तव्य तुम्हाला ऐकायला मिळालं असेल या संसदेच्या भाषणेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून. मित्रांनो, त्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हणाले तर महाराष्ट्रामध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने जो काही धांदली केली आहे, जो काही भ्रष्टाचार केला आहे तो समजण्याच्या पलीकडे आहे. ते म्हणालेत की शेवटच्या मोमेंटला एवढ्या लाखो लोकांनी मतदान कसं काय केलं, कुठून ते लोकं आली. आणि त्यांनी एक उदाहरण दिलं शिर्डीमधील एका इमारतीमधली, बिल्डिंगमधला. ते काय म्हणाले, शिर्डीमध्ये एक इमारत आहे, त्या इमारतीमध्ये सात हजार लोक लोकांनी मतदान केलं. आता एका इमारतीमध्ये सात हजार, आता ते किती माळ्याची बिल्डिंग असेल आणि शिर्डीमध्ये, म्हणजे तुम्ही विचार करा. असो मित्रांनो, आणि त्यांनी काय आरोप लावले की सरकारकडे त्यांनी एक मागणी केली की आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जे काय मतदान झालेलं आहे, जी काय मतदार यादी होती ती यादी आणि विधानसभेच्या निवडणुकीमधील मतदान झालं आहे आणि मतदानाची मतदारांची यादी हे आम्हाला प्रोव्हाइड करा, हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी. मित्रांनो, हास्यास्पद गोष्ट आहे.
आता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती ह्या दोन्ही गोष्टी आहेत. लोकसभेच्या निवडणुकीची सुद्धा ती यादी, मतदारांची यादी आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेच्या मतदारांची यादीसुद्धा वेबसाईटवरती आहे. ती कोणीही जाऊन प्राप्त करू शकतो, कोणालाही मिळू शकतो. त्यासाठी सरकारकडे त्याची मागणी करण्याची आवश्यकता नाही आहे, पण राहुल गांधी ते करतायत. मित्रांनो, तुम्हाला हे हास्यास्पद वाटते, पण मी जे काय समजून घेतोय राहुल गांधींना, जी काय त्यांची रणनीती म्हणता येणार नाही, जर ते यांचे षडयंत्र आहेत ते समजून घ्यावे लागतील आणि ते जर समजून घ्यायचे असतील तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल. त्यांना माहिती आहे की आपल्याला फक्त आरोप लावायचे, ते सिद्ध नाही करायचे आणि सिद्ध करण्यासाठी आपल्याला कुठल्या न्यायालयीन चौकशीला सामोरं जायचं नाही आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, सोडून द्यायचं, झालेले परिणाम चे फायदे उचलायचे. ज्या परिणामाचे फायदे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उचलले, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. मित्रांनो, मी हे का म्हणतोय तर हे जे काय भाषण झालं त्या भाषणानंतर फेसबुकवरती त्यांचे जे गुलाम आहेत, चाटुकार आहेत, हुजरे आहेत, अशा त्यांच्या समर्थकांनी त्या भाषणाला कोट करायला सुरुवात केली. त्या भाषणावरती त्यांनी त्या भाषणाची क्लिप सार्वजनिक करायला सुरुवात केली आणि ते काय म्हणतायत, त्याच्याखाली काय कमेंट्स देत आहेत, काय त्याला शीर्षक देत आहेत. तर बघा, राहुल गांधी यासारखा नेता काय करतोय, जनतेला सावध करतोय, जागृत करतोय. मित्रांनो, याचा अर्थ लक्षात घ्या. राहुल गांधी बेछूट बेलगाम जे काय वक्तव्य करतायत त्याच्यातून काही लोक संभ्रमित होतात, काही लोकांची दिशाभूल होते, हे शंभर टक्के मित्रांनो. त्यांना माहिती आहे की आपण जे काय सांगतोय, आपण जे काय बोलतोय त्याचे परिणाम येणाऱ्या काळात विपरीत होणार आहेत, ते सगळं पितळ उघडं पडणार आहे. जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जे काय लोक लोकतंत्र बचाव, संविधान बचाव ही जी काय बोंब उठवली होती, हे जे काय खोटं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे जे परिणाम त्यांना जे साधायचे होते लोकसभेमध्ये ते साधले. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या लक्षात आलं की आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भ्रमित केलं होतं, आपली दिशाभूल केली होती आणि त्यामुळे आपण काँग्रेसला किंवा इंडिया आघाडीला आपण मतदान केलं. आणि त्यांनी जागृत होऊन, सावध होऊन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, मग ती हरियाणाची असो किंवा महाराष्ट्राची असो, ह्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी युतीला किंवा भाजपाला मतदान केलं. पण त्यावेळेला त्या काळामध्ये जो काय म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या जो काय नुकसान व्हायचं आहे ते होऊन गेलं, ते होऊन गेलं म्हणून नरेंद्र मोदीजी यांना दोनशे चाळीसपर्यंत थांबावं लागलं. भारतीय जनता पार्टीचे दोनशे चाळीसच उमेदवार निवडून आले, हेही समजून घेणं गरजेचं आहे. राहुल गांधींना माहिती आहे की आपण जे काय बेछूट बेलगाम राधांत खोटं बोलतोय त्याला अल्प आयुष्य आहे, ते काही जास्त काळ चालणार नाही, टिकणार नाही आहे. पण जो त्यांना तात्काळ त्याचा फायदा उचलायचा आहे. आता तुम्ही म्हणाल आता त्यांना कुठे फायदा उचलायचा आहे, तर जी आता निवडणूक आहे विधान विधानसभेची दिल्लीमध्ये, त्या दिल्लीच्या विधानसभेमध्ये त्यांना हा फायदा उचलायचा. कारण आता संसदेमध्ये जे भाषण चाललं आहे ते कुठे आहे? दिल्लीमध्ये आहे. संसद कुठे आहे? दिल्लीमध्ये आहे. दिल्लीची जनता हे भाषण ऐकते आहे. दिल्लीच्या जनतेच्या मनामध्ये जर संभ्रम निर्माण झालं महाराष्ट्राला घेऊन, हरियाणाला समोर घेऊन, तर कुठेतरी आपल्या परड्यामध्ये, आपल्या ओझ ओंजळीमध्ये, आपल्या पदरामध्ये मतं पडतील आणि दिला दिल्लीची विधानसभा आपण जिंकू किंवा जास्तीत जास्त उमेदवार आपण निवडून आणू, हा जो विचार त्यांच्या मनात आहे, ही जी आहे जे षडयंत्र त्यांच्या मनात आहे, याला तुम्ही हे नाही म्हणू शकत, रणनीती म्हणू शकत नाही, पण ही षडयंत्राची रणनीती म्हणू शकता. आणि हीच नेमकी षडयंत्राची रणनीती ते वापरत आहेत. लक्षात घ्या, ते कुठली रणनीती वापरत आहेत तर षडयंत्राची. तात्काळ त्याचा प्रभाव तो त्यांच्यासाठी लॉंग लाईफसाठी नसला तरी चालेल, पण आता काय मिळते, आता आपल्या पदर पदरात काय पडते, आपल्या परड्यात काय पडते, आपल्या वाट्याला काय येते. मित्रांनो, राहुल गांधी काय एक बाल बा बालक आहे, मूर्ख आहे, बावळट आहे, अशी जी भाषा केली जाते ना मित्रांनो, ही भाषा मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण राहुल गांधी जी काही वक्तव्य करतायत त्यांना माहिती आहे की आपण नरेंद्र मोदीजी किंवा भारतीय जनता पार्टी किंवा ह्या एन डी ए सरकार आहे, आता जे वर्तमान सरकार आहे त्याच्यावरती आपण काही आरोप लावू शकत नाही आहे, त्यांना आपण दोष देऊ शकत नाही आहे, त्यांना भ्रष्टाचाराच्या नावाखाली आपण टोकू शकत नाही आहे, त्यांच्यावरती आरोप लावू शकत नाही आहे. मग असं काय करावं, असा कोणता मार्ग योजावा जेणेकरून भारतीय जनता पार्टीची मतं विभागले जातील, भारतीय जनता पार्टीचे मतदार आपल्याकडे आकृष्टित होतील, भारतीय जनता पार्टीला मतदान करणारे जे मतदार आहेत त्यांची दिशाभूल होईल. मग ते एकमेव शस्त्र म्हणजे झूट बोलो, खोटं बोला, धादंत खोटं बोला, रेटून बोला. मित्रांनो लक्षात आलं का? आणि हीच एक रणनीती ते वापरत आहेत. कसली? षडयंत्राची रणनीती. आणि हेच षडयंत्र त्यांनी आज तग्यात वापरलं आहे दोन हजार चौदापासून. काय नरेंद्र मोदीजींबद्दल काय तो काय चोर आहे, काय ते शब्द आठवत नाही मला पटकन, म्हणजे रखवालदार. नरेंद्र मोदीजी भारताचे रखवालदार आहेत आणि या रखवालदाराला सुद्धा चोर म्हटलं गेलं. तर तो शब्द मला पटकन आठवत नाही. म्हणजे विचार करा मित्र, राफेलवरना सुद्धा त्यांनी बुमरँग केलं होतं, राफेलवरना सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. अनेक अशा गोष्टी आहेत त्यांनी खोटं रेटून बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे काही पडसाद उमटतानाही दिसले. कारण त्यांचे चाटुकार, त्यांचे समर्थक, त्यांचे हुजरे गुलाम आहेतच त्यांच्या बातमी पोचवण्यासाठी. आणि मग जे सर्वसामान्य जे आहे जनता, जी त्या दृष्टीने बघत नाही किंवा ते बातम्या ऐकत नाही, समजत नाहीत, ते सम त्यांची संभ्रम निर्माण होते, त्यांची दिशाभूल होते आणि मग ते चुकीच्या प प्रकारे मतदान करून मोकळे होतात. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. आणि तीच गोष्ट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आली दोन हजार चोवीसच्या. आणि मित्रांनो, ते जे म्हणतायत की एवढे मतदार आले कुठून, लाखो मतदार आले कुठून, ते मतदार कुठून आलेत तो आकडा मी तुम्हाला सांगतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अबकी बार चारसो पार, अबकी बार चारसो पार असा ऐक ऐकल्यानंतर बरेचसे भारतीय जनता पार्टीचे चाहते, समर्थक अगदी निश्चिंत झाले. आएंगे तो मोदी आएंगे, आएंगे तो मोदी आएंगे, मी नाही गेलो तर काय फरक पडतोय, माझ्या एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडतोय, असं करत अनेकांनी मी नाही मी नाही करत असे लाखो लोकांनी मतदान केलं नाही. बरेच जण फिरायला गेले, बरेच जण झोपून राहिले. बऱ्याच जणांच्या मनात हे जे विष कालवलं गेलं, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, त्यामुळे ते सुद्धा संभ्रमित झाले, दिशाभूल झाली, त्यांनीही मतदान नाही केलं. किंवा ज्यांनी ज्यांनी दिशाभूल होऊन संभ्रमित होऊन जे मतदान केलं ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलं, एन डी एच्या विरोधात केलं. असे जे मतदार आहेत त्यांना ज्यावेळी कळलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदान केलेलं नाही आहे, आपल्या एका मतदान आपल्या एका न केलेल्या मतदानामुळे भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीजींना एकशे दोनशे चाळीसपर्यंत थांबावं लागलं. भारतीय जनता पार्टीचे दोनशे चाळीसपर्यंतच उमेदवार निवडून आले आपल्या एका मतदाना न केलेल्या मतदानामुळे.
असे मतदार, झोपून राहिलेले मतदार, फिरायला गेलेले मतदार, त्यांची दिशाभूल झालेले मतदार, ज्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता ते मतदार, ज्यांनी रागावून रुसून नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात मतदान केलं, असे मतदार, अशा मतदारांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भरघोस मतदान केलं. अगदी शेवटी शेवटी जाऊन मतदान केलं. मित्रांनो लक्षात घ्या, जागा होऊन जागे झालेत, झोपी गेलेला जागा झाला. त्यावेळी जे मतदान झाले, जे लाखो मतदार जे बाहेर पडलेत शेवटच्या क्षणाला. आणि मित्रांनो, तुम्ही मूलतः जर बघाल तर तुम्हाला मतदानाच्या दिवशी एकतर सकाळी पहाटे मतदारांची संख्या जास्त असते आणि मतदान संपतेवेळी म्हणजे तीन ते चार पाचच्या नंतर, म्हणजे थोडा सूर्यास्ताला गेल्यानंतर, उष्णता कमी झाल्यानंतर, उन्हाचा ताप कमी झाल्यानंतर मतदार घराच्या बाहेर पडतात. आणि त्याचप्रकारे सकाळी झालेलं मतदान आणि मग संध्याकाळी झालेलं मतदान, ह्या मतदानामध्ये जे संध्याकाळी झालेलं मतदान, तिन्हीसांच्या नंतर झालेलं मतदान, ते मतदानामध्ये झालेली वाढ, त्याला कारण का तर नेहमीप्रमाणे मतदार संध्याकाळी बाहेर पडतो जास्त प्रमाणात. तो जास्त प्रमाणात बाहेर पडलेला जो मतदार होता त्यांनी केलेलं जे मतदान आहे ते लाखोच्या गिनतीमध्ये आलं. मित्रांनो लक्षात राहा, राहुल गांधींना जर हे समजून घ्यायचं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमधील जे मतदार आहेत त्यांची यादी समजून घ्यायची असेल, पारखायची असेल आणि विधानसभेच्या निवडणुकीमधील मतदारांची यादी यांची टॅली करायची असेल तर त्यांनी काय करावं, त्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जावं आणि त्या दोन्ही लिस्ट काढाव्यात आणि त्या टॅली कराव्यात आणि त्या जुळवाव्यात. त्यांच्या चाटुकारांना मी ते सांगतोय, ज्या चाटुकारांनी फेसबुकवरती येऊन, इंस्टाग्रामवरती येऊन, ट्विटरवरती येऊन जी आपली अक्कल पाजळायला सुरुवात केली, त्या चाटुकारांना, त्या गुलामांना, त्या विश्लेषकांना, त्या त्यांच्या नेत्यांना, त्या त्यांच्या प्रवक्त्यांना मी सांगू इच्छितो, सरळ साधी गोष्ट आहे, किती गेलं तरी एक मर्यादा आहे, एक लिमिट आहे. त्या मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर खोटं खोटं हे खोटंच ठरते, खोट्याचं वा खोट्याचं वास्तव समोर येते, खोटं उघडं पडते, नागडं पडते आणि मग त्याची अवस्था महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी झालेली आहे तीच होते.
राहुल गांधी हे मूर्ख नाही आहेत, हे बावळट नाही आहेत, हे बालिश नाही आहेत, हे जाणून बुजून ही वक्तव्य करतात. पण त्यांना माहिती आहे हा एकमेव शस्त्र आहे नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात वापरण्यासाठी एकमेव शस्त्र आहे, ते म्हणजे रेटून खोटं बोला, परत परत खोटं बोला, विविध प्रकारे खोटं बोला. आता बघा ते ई व्ही एमवरती बोट ठेवत नाहीत, ई व्ही एमला दोष देत नाही आहेत. आता त्यांनी नवीन पेत्रा सुरू केला आहे. तर का तर लोकसभेची निवडणूकचा हे मतदाराची संख्या आणि विधानसभेच्या मतदाराची संख्या याला टॅली करा. आता ज्याला ज्ञान नाही आहे, ज्याच्या लक्षात पटकन येत नाही आहे, जो संभ्रमित झाला, ज्याची दिशाभूल होते, असा मतदार गडबडच करणार, चूकच करणार आणि हे त्यांना माहिती आहे. म्हणून हे षडयंत्राची त्यांची ही रणनीती आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. हे त्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्याला जे काय उपमा दिली संसदेमध्ये गेल्या वेळेला बालक म्हणून, बालबुद्धी म्हणून, तर त्यांनी आता जागं व्हावं. ते बालबुद्धी नाही आहे. ती जी रणनीती वापरतायत ती रणनीती त्यांच्यासाठी योग्यच आहे आणि त्यांच्याकडे दुसरी रणनीती नाहीच आहे. कारण दुसऱ्या रणनीतीने लढण्यासाठी, वास्तव समोर ठेवून लढण्यासाठी त्यांच्याकडे कुठलंच शस्त्र नाही आहे, कुठलाच मार्ग नाही आहे. मग काय करणार ते? काय करणार? खोटंच बोलणार, रेटून बोलणार. हे लक्षात घ्यावं मित्रांनो. राहुल गांधी हे कसे आहेत? धूर्त आहेत, शकुनी आहेत. त्यांची जी रणनीती आहे ती कशी आहे आता तुम्ही सांगा परत एकदा तुमच्या शब्दाने कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, कळलं का? माझं जे विश्लेषण आहे ते विचारपूर्वक करतोय, सर्व परिस्थितीला समोर ठेवून करतोय, दिल्लीची निवडणूक समोर ठेवून करतोय, निवडणूक दिल्लीच्या निवडणुकीमध्ये जी काय परिस्थिती निर्माण झाली आहे ती समोर ठेवून करतोय. तुमच्या लक्षात आलंच असेल. राहुल गांधी जे काय वक्तव्य करतायत ती वक्तव्य विचारपूर्वकच करतायत. फक्त त्यांची रणनीती ही षडयंत्राची रणनीती आहे, ती समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, हे आहे वास्तव आणि मी वास्तवावर बोलतोय, वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, वास्तवाचे एक एक पडदे तुमच्यासमोर उघडतोय. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, राहुल गांधी बावळट आहेत का, मूर्ख आहेत का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.